साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. संत ज्ञानेश्वर महाराजांची कर्मभूमी असणाऱ्या श्री क्षेत्र नेवासा या ठिकाणी बुधवारी एकतीस जुलै रोजी कामिका वद्य एकादशी निमित्तानं श्री ज्ञानेश्वर मंदिर संस्थानच्या वतीने माऊलींच्या यात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानच्या वतीनं यात्रेचं पूर्वनियोजन करण्यात आलंय. यामध्ये प्रामुख्यानं मुख्य दर्शन बारीसह मुखदर्शन बारी तसेच मंदिर परिसरामध्ये दुकानांसाठी व्यावसायिकांना जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यात्रा उत्सव निमित्तानं संत ज्ञानेश्वर मंदिरावरती विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. रंगीबेरंगी विद्युत रोषणाईनं भाविकांचं लक्ष वेधलं जात आहे. माऊली भक्त ज्ञानेश्वर वाघ यांनी मंदिरावरील विद्युत रोषणाई केली आहे. आकर्षक विद्युत रोषणाईमुळे रात्री लख्ख असा प्रकाश या ठिकाणी पडतो, त्यामुळे मंदिर परिसर उजळून निघालाय. मंदिर परिसरामध्ये विद्युत रोषणाईची छबी भाविक आनंदानं मोबाईलमध्ये घेत आहेत. तर पोलीस प्रशासनाच्या वतीनं नेवासा फाट्याकडनं येणाऱ्या वाहनांसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच श्रीरामपूरकडनं येणाऱ्या वाहनांसाठी नेवासा बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळा, राहुरी खुपटीकडनं येणाऱ्या वाहनांसाठी खुपटी रोडवरील ईदगाह मैदान, तर केवळ दुचाकी वाहनांसाठी नेवासा शहरामध्ये एस टी स्टँड, पंचायत समिती मैदान आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इथे व्यवस्था करण्यात आली आहे. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.